या ठिकाणी
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, जागा आमच्या हक्काची.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अरे जागा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अण्णाभाऊंचा सन्मान, अण्णाभाऊंचा अपमान.
देशाचा सन्मान. अण्णाभाऊंचा सन्मान, अण्णाभाऊंचा सन्मान, अण्णाभाऊंचा सन्मान, अण्णाभाऊंचा अपमान, अण्णाभाऊंचा अपमान, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा.
देशाचा अपमान, देशाचा अपमान.
येतो त्यावेळी अण्णाभाऊ साठेंच्या सारखा सत्यशोधकी विचार झाकून टाकण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, भविष्यामध्ये याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटणार असल्यामुळं प्रशासनाला, इथल्या तहसीलदारांना आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आमचं आव्हान आहे की तातडीनं निर्णय घ्या आणि ज्या ठिकाणी पुतळा बसवण्याची जागा राखीव केलेली होती ती जागा जर आपण डावलली तर याची किंमत प्रशासनाला मोजावी लागेल. आणि
इस्लामपूर ईश्वरपूर या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा 1 ऑगस्टला समाज बांधवांनी इथं बसवलेला आहे. आपण बघत असाल माझ्या पाठीमागे पुतळा आहे. हा पुतळा काढावा म्हणून हा सगळा खेळ प्रशासनाचा चालू आहे. खरं तर या विभागाच्या मध्ये काम करणारे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या सगळ्या पक्षाचे नेते मंडळी इथं आली, त्यांनी अभिवादन केलं आणि सांगितले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला आमचा विरोध नाही. मग या पुतळ्याला विरोध आहे कुणाचा, हा प्रश्न आहे.
परंतु आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा किंवा आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा या राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीने म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांनी लय मोठा फायदा करून घेतलाय. मी तुम्हाला त्याच्याबद्दल उदाहरण द्यायचं झालं तर ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये बहीण कुमारी मायावती यांचं सरकार होतं त्यावेळेला कांशीराम साहेबांनी उत्तर प्रदेशमधून येऊन अण्णाभाऊ साठेच्या कुटुंबाला एक घर बांधून दिलं होतं. ते घर पाडण्याचं कुटकारस्थान या शरद पवार गटाच्या रोहित पवारनं केलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या वेळेला अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब ही रस्त्यावर होतं, छपरात होतं, त्यावेळेला यांचा आमदार इथला होता, त्यावेळेला जयंत पाटलाला आणि यांना कुणालाही यातलं काही कळलं नाही. आज मला सांगायचं आहे की एखाद्या मराठा समाजातला महापुरुष जर असता तर त्या महापुरुषाचं नाव या शहराला दिलं गेलं असतं, पण अण्णाभाऊ साठे फक्त मातंग समाजाचा नेता आहे किंवा मातंग समाजाचा महापुरुष आहे अशा पद्धतीची भूमिका या दोन्ही सरकारांची, विरोधकांची असते.
अगदी जबाबदारीने बोलतो की मी 2 वर्षापूर्वी पण बोललो होतो की महाराष्ट्रात जर अतिशय जातीयवादी तालुका कुठला असेल तर हा आमचा वाळवा तालुका आहे. इथल्या कुठल्याही पाटील राजला अजिबात मान्य नाही की एका मांगाचा पुतळा, खरं म्हणजे वास्तविक यांनी मांग म्हणून अण्णाभाऊंच्याकडे बघितलंय, पण सगळ्या देशाने महाराष्ट्रातल्या महापुरुषाच्या यादीत अण्णाभाऊंचं नाव घेतलेलं आहे. पण या पाटील राज, या वाळवा तालुक्यातलं पाटील राज अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इथे बसवू देणार नाही. पण आम्ही पण सांगतोय मांगाची अवलाद आहे, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्याच जागेवर बसवीन. आज एकाच रक्त सांडले, हजारो रक्त सांडतील, एवढं तुम्हाला इशारा देतो आणि थांबतो.
एक मिनिट, महत्वाचं
सर्वप्रथम इस्लामपूर शहरामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा उभा केलाय त्या पुतळ्याला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत आणि ज्यांनी हा पुतळा बसवला त्या समाज बांधवाचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो त्यांना की वाळवा तालुक्याची ओळख किंबहुना महाराष्ट्राची ओळख भारताच्या बाहेर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्यामुळे झालेली आहे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं मूळ गाव हे वाळवा तालुक्यात वाटेगाव या ठिकाणी आहे. परंतु आम्हाला लाज वाटते की इस्लामपूर तालुक्यामध्ये, इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा नाही. या घटनेचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आज इस्लामपूर प्रशासकीय इमारतीजवळ तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवलेला आहे. हा पुतळा पोलीस यंत्रणेनं गनिमी काव्यानं काढून नेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आमची पोलीस यंत्रणेला एक सूचक विनंती आहे, सूचक विनंती की आज या कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊसाठी इथे डोकी फोडून घेऊन रक्त सांडलेलं आहे. जर या ठिकाणाहून हा पुतळा हलवला गेला तर याच ठिकाणी आमचे कार्यकर्ते अण्णाभाऊसाठी साठे यांच्यासाठी जीव दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे पोलीस यंत्रणेने आणि इथल्या प्रशासनानं पुतळ्याला हात लावता कामा नये. जर हा पुतळा हलला तर आम्ही सर्वच इथे विष पिऊन आत्महत्या करणार आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन, पोलीस यंत्रणेतले DYSP, SP, तहसीलदार प्रांत हे असतील. आणि हा पुतळा याच ठिकाणी त्यांनी तात्पुरती मान्यता आजच देऊन हा पुतळा इथे कायम करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृत पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले 5 ते 6 दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत. तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही. काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कर मोर्चाचं आवाहन केलं होतं. तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कल मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही. मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा, तर ती देखील आमची तयारी आहे. आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या, उद्या एखादा मावळा जर यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे. प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं 2019 साली झालेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा ठराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
वाळव्याच्या भागानं सांगितलं, पृथ्वी ही कुठल्या शेषनागाच्या कष्टकरी कामगार शेतकऱ्याच्या तळ हातावर बसली आहे. अशा वाळवा तालुक्याचं नाही, माझ्या जगाच्या लेखणीचा सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. माझ्या अण्णा भाऊने सांगितलं होतं, माझ्या अण्णा भाऊंनी सांगितलं होतं, जग बदल घालून गाव माझं सांगून गेलंय माझं भीमराव. आणि त्या माझ्या अण्णा भाऊच्या स्मारकासाठी आज स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटली आणि या हरामखोर राज्यकर्त्यांनी वाळवा तालुक्यात माझ्या अण्णाभाऊचं स्मारक होऊन दिलं नाही. स्वातंत्र्याला 75 वर्ष उलटली, माझ्या क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक या हरामखोर राज्यकर्त्यांनी होऊन दिलं नाही. आणि त्याची शोकांतिका म्हणून इथं आलोय. जर मी जन्मानं पाटलाचा असलो तर विचारानं अण्णाभाऊंचा जन्मानं पाटील असलो तर अण्णाभाऊंच्या विचाराचा मांग आहे मी. आज बघायला गेलं राज्यकर्त्यांनी काव झाकून ठेवला माझा अण्णाभाऊ, काव झाकून ठेवला माझा क्रांतिसिंह, काव झाकून ठेवला माझा कर्मवीर अण्णा. जगात जगात 3-4 ठिकाणी अण्णाभाऊचं स्मारक आहे. रशियासारख्या मॉस्को सारख्या शहरामध्ये अण्णाभाऊचं स्मारक आहे आणि वाळवा तालुक्यात अण्णाभाऊचं स्मारक नाही. ही कसली जन्मभूमीत स्मारक नाही. आज बघायला गेलं तर साम्यवादाचा अण्णाभाऊन माझा विचार संपूर्ण जगाला दिला हो, जगाला दिला संपूर्ण. आज बघायला गेलं तर मांगवडा जसा गावाच्या एका बाजूला ढकलला जातो, आज मांगवाडा एका कुठल्या तर कोपऱ्यात बसवला जातो. त्याच पद्धतीनं जगाच्या इतिहासात अजरामर असणारा माझा अण्णाभाऊ कुठं तर झाकण्याचा प्रयत्न या नासक्या कुचक्या राज्यकर्त्यांनी केला, याचा पहिल्यांदा मी निषेध करतो.
आज बघायला गेलं तर जर्मनी सारख्या देशात, रशिया सारख्या देशात अण्णाभाऊ साठे यांच्या पुस्तकांचं रशियन भाषेत रूपांतर केलं जातं, जर्मनी भाषेत रूपांतर केलं जातं. पण माझ्या वाटेगाव सारख्या जन्मगावी सुद्धा पूर्णाकृती पुतळा नाही, एखादा स्मारक सुद्धा नाही. इस्लामपूर सारख्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा एखादं स्मारक नाही. माझा एक जर्मनीतला मित्र होता गेली फेरनर नावाचा, त्यानं मला फेसबुकला टाकलं, where I you find Annabhau Sathe's books library. तुमच्या वाळवा तालुक्यात अण्णाभाऊची एखादी स्मारक किंवा लायब्ररी आहे का? म्हणलं इथलं राजकारणी भिकार चोटपाटचे भिकार चोटावला नाही म्हणलं, म्हणून स्मारक नाही म्हणलं इथं, म्हणून इथं वाचनालय नाही. पण हे वाचनालय यासाठी 75 वर्ष उलटली हिची आम्हाला वाळवा तालुक्यात जन्म घेतलाय म्हणून या गोष्टीची आम्हाला लाज वाटते. आणि यासाठी या सर्व अण्णाभाऊ साठेंच्यावर प्रेम करणारी या सर्व मंडळींनी इथं आलात, आपला आवाज पोहोचवलात. पण निर्लज्ज शासन असेल, इथला लोकप्रतिनिधी असेल, 75 वर्ष लागतात काय अण्णाभाऊच्या स्मारकासाठी? 75 वर्ष. आणि ज्या रशियासारख्या देशानं माझ्या अण्णाभाऊची दखल घेतली, ज्या रशियाचा राष्ट्रपती तिथं अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करतो, आणि वाळवा तालुक्यात इस्लामपूर ईश्वरपूर सारख्या गावात सुद्धा अण्णाभाऊची एखादं स्मारक नाही, एखादं वाचनालय, त्यांना लाज वाटली पाहिजे, लोकप्रतिनिधी म्हणून लाज वाटली पाहिजे.
कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही?
त्या मगरूर नासक्या कुचक्या राजकारण्यांना माझं सांगणं आहे, अण्णाभाऊ जर स्मारक विचार तुम्हाला झाकून झाकता येणार नाही. हे स्मारक तुम्ही झाकायचा प्रयत्न केला, 75 वर्ष अण्णाभाऊला झाकायचा प्रयत्न केला, कुठं का नाही हो, एखादं सुद्धा स्मारक नाही. बघायला गेलो कुठं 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 आरक्षित आहे तो पुतळ्याला, कुठं कुठं किती किती पुतळा आहे तो. अहो एक जो विचार मांडतोय, एक जो साम्यवादाचा विचार मांडतोय, कष्टकऱ्यांचा विचार मांडतोय, शेतकऱ्यांचा विचार मांडतोय, त्या अण्णाभाऊचं स्मारक तुम्हाला करायला जमलं नाही 75 वर्षात. सगळे सत्ताधारी असू देत, कोण सुद्धा सोडायचं नाही, राष्ट्रवादी असू दे, भाजप असू दे, सेना असू दे, या सगळ्यांनी अण्णाभाऊ साठे झाकायचा प्रयत्न केला. या गोष्टीचा मी माझ्या प्रहार शेतकरी संघटनेकडून निषेध करतो. आणि जोपर्यंत या लढ्यात शेवटचा अण्णाभाऊवर प्रेम करणारा कार्यकर्ता असेल, त्या सगळ्या दलित समाज असेल, जातीपातीत अडकवायचं कुणी काम नाही. मी पाटील असलो तर मरेपर्यंत या लढ्यात आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.
मला माहित आहे पोलिसांनी दादागिरी केली आहे. ते काय भाषेत बोलले मी साक्षीदार आहे त्याचा. मी शांत होतो बाजूला, पण मी त्यांना सांगितलं परत थोड्या वेळानं, साहेब आमचा इतिहास बघा, आम्हाला पुतळा बसवायचा तर बसवणारच, आमचा इतिहास बघा. 2000 ला अण्णाभाऊ साठे स्मारक प्रश्न 5 ऑगस्टला काय झाले सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आमच्यावरती वेळ आणून देऊ नका.
शेर बुढा झाला तरी शेरच असतोय, लक्षात ठेवा. आमचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे बदला. आम्ही तुमचे दुश्मन नाही. पोलीस पोलिसांचं काम करत आम्हाला माहिती आहे, मी त्यांना बोललेलो आहे. पण तुम्ही काम करत असताना ओव्हर ऍक्टिंग करू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करा. आमच्याही भावना तुम्हाला समजल्या पाहिजे, आमच्याही कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या पाहिजे. रात्री धमकी दिली हरगुडेनी, पहाटे 3 वाजता आम्ही पुतळा हलवतो. अरे आता पहाटे 3ला काय, तू कधी बी हलव आणि काय होतंय महाराष्ट्रात एकदा बघा तू.
सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा.
सगळं सोडलंय आम्ही आता, घरदार सगळं. आमचं फक्त एकच ध्येय आहे, अण्णाभाऊचा पुतळा हेच आमचं ध्येय.
अरे हरगुड्याचं करायचं काय? अरे हरगुड्याचं करायचं काय? हरगुड्याचं करायचं काय?
हरगुडे पोलीस किंवा आपले आपले त्यांचा तुम्ही टार्गेट करू नका. मी संदर्भ देतोय, त्यांना काय करून आपलं फायदा होणार नाही. आपली प्रमुख मागणी आहे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याची. ऐका, पुतळ्याच्या आडवा जो येईल तो आमचा दुश्मन.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.